मारेगाव पोलीस स्टेशनचे जमादार अफजल पठाण यांचे दुःखद निधन, पोलीस दलात शोककळा. मारेगाव पोलीस स्टेशन येथे जमादार पदावर कार्यरत असलेले अफजलखान पठाण यांचे शुक्रवार दिनांक 31 जानेवारी दुपारी 2 वाजता नागपूर येथील एका खासगी रुग्णालयात उपचारादरम्यान दुःखद निधन झाले. मृत्यू समयी त्यांचे वय केवळ 42 वर्ष होते. त्यांच्या अकाली निधनामुळे संपूर्ण पोलीस दलासह स्थानिकांमध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे. अफजल पठाण हे मूळचे पुसद, जिल्हा यवतमाळ येथील रहिवासी होते. त्यांनी आपल्या पोलीस सेवेला संपूर्ण निष्ठेने वाहून घेतले होते. सुमारे 2 ते 2.5 वर्षांपासून ते मारेगाव पोलीस स्टेशनमध्ये कार्यरत होते. त्याआधी पांढरकवडा पोलीस स्टेशनमध्ये 5 वर्ष सेवा बजावली होती. पांढरकवडा येथे कार्यरत असताना त्यांनी प्रामुख्याने पाटणबोरी पोलीस आउटपोस्टवर काम केले. त्यांच्या मेहनती स्वभावामुळे ते सहकाऱ्यांमध्ये आदराने ओळखले जात होते. अफजल पठाण यांच्या अकाली जाण्याने त्यांचे कुटुंब, सहकारी आणि त्यांच्याशी जडलेली मित्रमंडळी अत्यंत दुःखी झाली आहेत. त्यांचा स्वभाव अत्यंत मनमिळाऊ होता, त्यामुळे ते सर्वसामान्य नागरिकांमध्येही लोकप्रिय होते. त्यांच्या अचानक जाण्याने स्थानिक परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. गेल्या 2 महिन्यांपासून अफजल पठाण पोटाच्या आजाराने त्रस्त होते. त्यांच्यावर यवतमाळ येथील एका खासगी रुग्णालयात उपचार करण्यात आले होते, जिथे 10-12 दिवसांच्या उपचारांनंतर ते बरे झाले होते. मात्र काही दिवसांनंतर त्यांचा आजार पुन्हा बळावला. त्यामुळे त्यांना नागपूरच्या ऑरेंज सिटी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. तेथे 15 दिवसांपूर्वी त्यांचे मोठे ऑपरेशन करण्यात आले. प्रकृती सुधारत असताना अचानक त्यांची तब्येत बिघडली आणि आज त्यांनी अखेरचा श्वास घेतला. अफजल पठाण यांच्या पार्थिवावर शनिवार दिनांक 1 फेब्रुवारी त्यांच्या मूळगाव पुसद येथे अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. त्यांच्या निधनाने कुटुंबावर मोठे दुःख कोसळले आहे. त्यांच्या पश्चात आई, वडील, पत्नी आणि 4 मुली असा परिवार आहे. त्यांच्या अचानक जाण्याने संपूर्ण पोलीस दलात शोककळा पसरली आहे. सहकाऱ्यांनी त्यांना मेहनती, कर्तव्यदक्ष आणि प्रामाणिक पोलीस कर्मचारी म्हणून ओळखले आहे. अनेक वरिष्ठ अधिकाऱ्यांनी त्यांच्या निधनाबद्दल दुःख व्यक्त केले आहे. मारेगावसह पांढरकवडा व पुसद येथेही त्यांच्या निधनाचे वृत्त समजताच मोठा शोक व्यक्त करण्यात येत आहे. प्रतिनिधी आमीन जाटू, News 24 aapki awaz.